नमस्कार, मी हाणमंतराव संग्राम हसनाबादे देशमुख, सभापती, मार्केट कमिटी देगलूर. दिवाळीच्या दीपावलीच्या सर्व शेतकरी बांधवांना आणि आपल्या व्यापारी बांधवांना माझी हार्दिक शुभेच्छा. आणि यावर्षी अतिवृष्टी झाल्यामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि सरकार जे देणार आहे ते तुटपुंजी जरी असलं तरी शेतकऱ्यांना ते काहीतरी आर्थिक मदत मिळणार आहे. तेवढ्यामध्ये त्यांचं व्यवस्थित व्यवस्था हो- काहीतरी थोडं बहुत होईल. परंतु अतिवृष्टी इतकी झाली की मी माझ्या आयुष्यामध्ये कधी बघितलं नाही एवढा मोठी आयुष्यच आहे. तरी शेतकरी बांधवांना माझी कळकळीची नम्र विनंती की टोकाचं पाऊल न उचलता धैर्याने त्यांनी समोर जावं, सरकार आपल्या पाठीशी आहे हे समजून सर्व अजून पुनश्च अजून सर सर्व शेतकरी बांधवांना, व्यापाऱ्यांना, हमाल मापाडी लोकांना सर्वांना माझी हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
warnecha wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.